36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती तालुक्यातील ग्राम ब्राह्मणवाडा गोविंदपूर ते धानोरा कोकाटे गावाकडे जाणाऱ्या दळणवळणाच्या मुख्य रस्त्याने गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून तिवसा मार्गाने येणारे सोलर प्लॅन्टमध्ये ओव्हरलोड वजनी माल घेऊन जात आहेत. त्यामुळे गावाच्या लगत रस्त्यावर नजीक जिल्हा परिषद शाळेचा परिसर असून सुद्धा दुचाकी चालक, शेतकरी, मजूर धानोरा ते ब्राह्मणवाडा गोविंदपूर दळणवळण करणाऱ्यांच्या जीवाला धोका आहे. म्हणून ब्राह्मणवाडा गोविंदपूर गावकरी यांनी काही दिवसांनी ओव्हरलोड ट्रॅक रस्त्यावर थांबवून रस्ता रोको आंदोलन केले. तर त्या रस्त्याची कॅपॅसिटी 10 ते 12 टनाची असून मालवाहतूक ट्रक 50 ते 60 टनाची वाहतूक भरधावपणे ट्रक जातात. काही दिवसांपूर्वी दुचाकीस्वार यांना कमी प्रमाणात ट्रकची धडक लागल्यामुळे त्या गावातील नागरिकांना किरकोळ दुखापत झाली आहे. यामुळे यावर लक्ष प्रशासनाने देण्यात यावे अशी ब्राह्मणवाडा गोविंदपूर येथील समस्त गावकऱ्यांची मागणी आहे. तर ओव्हरलोड ट्रकमुळे मुख्य रस्त्याची दुर्दशा झाली आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवितहानीला जिम्मेदार कोण यांच्याकडे प्रशासनाने तातडीने कारवाई करण्यात यावी. ग्रामस्थ रवींद्र भुयार, अनिल घरडे, अशोक वाघ, प्रमोद बाखडे, सचिन माहुलकर, राजू मेश्राम आदी ग्रामस्थ नागरिकांची रस्ता दुरुस्ती करण्यासाठी मागणी आहे.
9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ब्राह्मणवाडा गोविंदपूर या ठिकाणी आले असून येथील सडक रस्ता जो आहे शेतकऱ्यांचा, याची माहिती, विशेष माहिती घेऊया शेतकरी वर्गाकडून. तुमचं नाव?
माझं नाव खुशाल गोंडाने.
काय समस्या आहे रोडला?
या रोडची समस्या 2-3 वर्षापूर्वीचा रोड झालेला, BNC मार्फत झालेला रोड आहे. या रोडची दुर्दशा अशी झाली आहे.
कशामुळं?
ह्या ज्या सोलर कंपनी आलेली आहे त्यांचा नेहमी रात्रंदिवस वाहतूक असल्यामुळं पूर्ण इथनं ब्राह्मणवाडा गोविंदपूरपासनं तर धानोरा कोकाटेपर्यंत इतका हालत खराब झाली या रोडची की जाणार येणारा मुश्किल. रात्रीचे सोकारी जाणारे आहेत त्यांना कधी दोन वेळा इथे पडले रस्त्याच्या यानं, कधी डुकरं आडवे येते तेव्हा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यानंतर कुठे कुणाचंही ते या रोडकडे लक्ष नाही आहे.
या रोडनं मग शाळकरी विद्यार्थी
शाळकरी विद्यार्थी जाणं येणं करते. इथं कॉलेज आहे आमच्या इथं ब्राह्मणा गोविंदपूरला, ते सुद्धा येते. त्याच्यामुळं ते कधी ते नांदोऱ्यावरून जाते, ब्राह्मणा येते ते केकतपूरच्या गाडीवरून. त्याच्यानंतर हा जो रोड आहे अशी मस्त सुव्यवस्थित रोड होता, आता अशी दुर्दशा झाली की पायदळ चालणं मुश्किल आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाचे ॲक्सिडेंट होते, शाळकरी मुलं आहेत, त्याच्यानंतर कास्तकार आहे, गाड्या आहेत. त्या सोलर कंपनीच्या या रोडमुळं एवढा या रस्ता खराब झालेला आहे की तुम्ही काय असं चालता येत नाही कधी कधी. पण त्याच्यानंतर कधी पाऊस आला तर तिकडे त्या पावसामुळं घसरपसरून लोक पडतात, हा किरकोळ जखमी झाले आहेत, कोणाचा पाय मोडला होता, मागा हात मोडला होता.
किरकोळ जखमी झाले.
त्याच्यामुळं काय झालं का आता दुर्लक्ष कसं होते.
तुमचं म्हणणं काय, हे रोड
माझं म्हणणं हा रोड व्यवस्थित झाला पाहिजे आणि सर्व कास्तकारांना म्हणजे ब्राह्मणाडा गोविंदपूरपासून तर धानोरा कोकाटेपर्यंत सर्वांना सुविधा मिळाली पाहिजे.
हा रस्ता 2-3 वर्ष अगोदर झालेला आहे आणि ह्या रस्ता चांगला असून इथं जे सोलर कंपनी आली आहे यांचे खूप मोठ्या प्रमाणात डंपर 30 ते 40 टनाचे डंपर चाललेले आहे.
मग ह्या रोडची कॅपॅसिटी पॉवर किती आहे?
पॉवर 10 टनाची असू शकते मला, तसं आम्हाला एवढी आयडिया नाही आहे, पण 10 टनापासून असू शकते छोटा रोड असल्यामुळे.
10 टन. हां. हं,
पण 40-50 टनाचे डंपर चढल्यामुळे बा हा रस्ता यांनी खूप खराब केला आहे.
हं, हं,
आणि आम्हाला रातबेरात सोखारी करण्याकरिता आमच्या शेतात ह्या रस्त्यावरच माझं शेत आहे, तर आम्हाला रात्री बेरात्री जावं लागते.
हं,
पण रातचं घसर घुसर गड्ड्यातून पड झूड असे बनेक कास्तकार पडले आहे, मी पण स्वतः पडलो आहे.
हं, हं,
तरी माझं म्हणणं आहे बाबा का सरकारला का बाबा हा रस्त्याची तुम्ही पाहणी करून हा रस्ता व्यवस्थित करून द्यावा, अशी आमची कास्तकाराची विनंती आहे.
हं, हं.
कारण का आम्हाला दिवसा नाही, आम्हाला रात्री पण जंगलात सोकारी जनावरांमुळे जावं लागते.
आणि आणि सोलरचा जे ट्रक आहे यांचं वजन याचं
सोलरचे हा खूप यायचे 40-40 50-50 टनाच्या गाड्या गेलेल्या आहे इथून.
हं,
कारण का आम्हाला रोयाचा डुकराचा त्रास आहे, त्याच्यामुळे आम्ही रात्रातभर सोकारी आम्हाला जंगलात करावं लागते, त्याच्यामुळं आम्हाला रात्री तिथं जावं लागते शेतात.
हं.
असं आमचं म्हणणं आहे बा, बाकी काही नाही.
अशी तुमची मागणी आहे.
हो, मागणी आहे सरकारना.
पूर्वे ब्राह्मणा गोविंदपूर येथील शेतकरी. धानोरा आणि ब्राह्मणा गोविंदपूर जो रस्ता आहे अवघ्या 5 किलोमीटर जरी असला परंतु या रस्त्यावर जे आमच्या शेतकऱ्यांना दळणवळण रस्ता जे येण्याजाण्याचे जे साधन आहे शेतकऱ्यांना रोज शेतामध्ये हा मुख्य रस्ता असून शेतकऱ्यांना जाणं येणं करावं लागतं.
हं. मुख्य रस्ता आहे हा. हं,
ह्या रस्त्याची क्षमता नसताना हजारो टनाचा माल अनधिकृतरित्या येथील CMA Jupiter company मोठ्या प्रमाणात करत असून व मनमानी करत असून आता रस्त्याची आपण रस्त्यात खड्डा आहेत की खड्ड्यामध्ये रस्ता हे कळत नाही आणि अतिशय रस्ता खराब झाला असून शेतकऱ्यांना याच्यामधून शेतकऱ्यावर येण्या जाणाऱ्या ज्या जाणाऱ्या लोकांना कोणाला मणक्याचा आजार, कोणाला कमरेचा आजार अशा अनेक प्रकारे आजारांना ग्रस्त झालेले शेतकरी आणि माणसावर जे आज कंपनीमुळे जे वेळ आलेली आहे ते अतिशय दुर्दैवी आहे.
हं, हं, हं.
आम्ही आम आम्ही आम्हा आम्ही या आमची जे मुख्य मागणी जी आहे या 8-15 दिवसामध्ये जर रस्त्याचं काम झालेलं नाही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही तुमच्या कार्यालयापुढे कंपनी येण्या जाण्याचा रस्ता आम्ही बंद करू.
तुमची मागणी काय आहे मग?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.